ईश्वरीज ब्लॉग अँड रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी झटपट रेसिपी पाहणार आहोत आणि खूप छान लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन प्रेस करा, ऑल हे ऑप्शन येते तिथे क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. खूप छान अशी रेसिपी आहे, झटपट चहाबरोबर स्नॅक म्हणूनही तुम्ही बनवू शकतात. आपण इथं पोहे घेतलेले एक दोन वाटी, तुम्हाला जेवढे बनवायचे तेवढे तुम्ही घेऊ शकतात, जेवढे पर्सन आहेत त्याच्यानुसार तुम्ही प्रमाण घ्यायचं आहे. इथे स्वच्छ पोहे आपण धुवून घेणार आहोत. इथे पाणी काढून घ्यायचं आहे, थोडंसं ओलसर ठेवायचे आणि भिजवून घालायचे पाच ते दहा मिनटं. इथे कच्चा बटाटा घेतला आपण, तो स्वच्छ धुवून आपण साल काढून घेणार आहोत त्याचे. बटाटाही धुवून आपण पोह्यामध्ये किसून घेणार आहोत, कच्चाच किसून घेतोय आपण तो व्यवस्थित. एक बटाटा मीडियम किंवा मोठा घेतला तरी चालेल, किसून घ्यायचा आहे पूर्ण तो बटाटा. किसून झाल्यानंतर आपल्याला हळद घेतली आहे, थोडी लाल तिखट, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट तुम्हाला जे आवडेल ते घालू शकतात. मी ते कमी तिखट करते मुलांसाठी. आणि भरपूर सारी अशी कोथिंबीर घ्यायची. खूप सोपी रेसिपी, झटपट बनवू शकतात, कोणीही बनवू शकतं, इझी आहे. आणि चहाबरोबर वगैरे तुम्ही नाश्ता म्हणून किंवा कधीही बनवू शकतात, तुम्ही खाऊ शकतात, मुलांना टिफिनलाही बनवून देऊ शकतात, सॉसबरोबर खाऊ शकतात. असे पूर्ण पोहे मिक्स करून घ्यायचे, पूर्ण आपल्याला एकत्र मळून घ्यायचे पूर्ण पोहे आणि बटाट्याचं. तुम्हाला आवडेल ते तुम्ही यात जिरे, ओवा वगैरे तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये, पण गरज नाही, हेच छान वाटतं. आणि आपलं असे बॅटर म्हणजे हे तयार झालेलं आहे पूर्ण मिश्रण. जे आता तेल तापवायला ठेवलं आहे मी कढईत. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं वाटला नंतर तो. आणि कसेही आकार देऊ शकता तुम्ही, वड्याचा आकार द्या, छोटा द्या, मोठा द्या, किंवा कटलेट टाईपही तुम्ही ड्राय कटलेटही बनवू शकतात किंवा शॅलो फ्राय, डीप फ्राय दोन्हीही करू शकतात. आपण इथे डीप फ्राय करतोय, शॅलो फ्राय करू शकतात तुम्ही. आणि आपण वडे भजेसारखं बनवतो तसंच बनवायचे. खूप छान झटपट अशी कुरकुरीत अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. पोह्यामुळे ते क्रिस्पीनेस जास्त येतो त्याला, कडक म्हणजे खूप छान होतात, कुरकुरीत बनतात. आणि बटाटाही आपण त्यात कच्चा घातलेला आहे, उकडलेला असेल तर सॉफ्ट होतो, उकडलेला नाही त्यामुळे आपण हे कच्चाच बटाटा घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असे आपले पोह्यापासून आपली झटपट अशी रेसिपी तयार झालेली आहे. पोह्याचे वडेही म्हणू शकता तुम्ही यांना.
नक्की करून पहा, कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली ते, आणि नक्की ट्राय करा. आपण सॉसबरोबर, चटणीबरोबर आपण खाऊ शकतो, चहाबरोबर असेही खाऊ शकतात तुम्ही, सॉसबरोबरही खाऊ शकता, मुलांना खूप आवडतात आणि खूप कुरकुरीत असे झालेले आहेत ते आणि आतमधूनही खूप छान होतात, बाहेरूनही खूप छान आहेत आणि कलरही खूप छान येतो. नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील नवीन येणारे व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. इथे माझ्या मुलांचं सुरू झाले खाणं. तुम्ही आमच्या तुमच्या मुलांना असे प्रकार बनवून देऊ शकता, टिफिनलाही बनवून देऊ शकता किंवा असाही टाईमपास म्हणूनही तुम्ही कधीही बनवून खाऊ शकतात. सो thank you शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि नक्की ट्राय करून पहा, कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.